Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Waluj परिसरामध्ये गुरुवारी दिनांक 23 मे रोजी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची सभा संपन्न झाली. सभेला संबोधित करताना मनोज जरांगे पाटील यांनी 4 जून रोजी पुन्हा अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याची घोषणा केली आहे. जोपर्यंत शासन निर्णयात सगळे सोयरे उल्लेख समाविष्ट केला जात नाही तोपर्यंत आता उपोषणातून माघार नाही, असं जरांगे पाटील म्हणाले. यावेळी त्यांनी मराठा समाज बांधवांनी नेते मंडळींच्या पुढे पुढे करणं सोडावं असंही ठणकावून सांगितलंय.
मग दुसरा डाव आता SITचा, म्हणजे SIT नेमा याला जेलला टाकून द्या. मी जेलात जाईन, मी जेलमध्ये सडन, पण मराठ्यांच्या आयुष्यभर गद्दारी नाही करणार. मी जेलात जाईन, जेलातले सगळे मराठ्याचे कैदी एकत्र करीन आणि जेलात मोर्चा काढीन. मी आत्म्याला सुद्धा झोपा नाही येऊ देणार, कारण मी माझं जीवन या समाजासाठी अर्पण केलंय. माझं एकच स्वप्न आहे, माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर आरक्षण देऊन मला वर्दी बघायची. त्यामुळे मी भेट नाही. आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, तुम्ही मला जेलात टाकताल हे कसं गप्प असाल? असे स्वप्न नका बघू. हे स्वप्न बघायचे बंद करा आणि गोडी गुलाबीनं प्रश्न मार्गी काढा. आधी सुद्धा तुम्ही काढली, सगळ्या सोयऱ्यांची आधी सुद्धा तुम्ही काढली, तिची अंमलबजावणी करा. बाकीच्या भानगडीत पडू नका. तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलाय, राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊ नका. सगळ्याचे टांगे पलटी करीन मी, त्याशिवाय शांत बसायचं नाही. सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचं आम्हाला राजकारण नाही करायचं, तो माझा मार्ग नाहीये. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. आमचं आरक्षण आम्हाला द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लकला. तुम्हालाही सांगतोय, कोणत्या नेत्याच्या पुढे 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 करायचं जरा बंद करा. तुमचे लेकरं अधिकारी करायचं बघा, त्यांना शिक्षण द्या, आरक्षणातून अधिकारी बनवा. तुमच्याच लेकराच्या मागं मागं पुढे पळती रे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, छत्रपती संभाजीनगर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.